तर hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर आज आम्ही चाललो आहे ताईकडे, दीदीकडे चाललो आहे, कारण दीदीच्या मुलाचं operation झालेलं आहे. तर टॉन्सिलचं आणि हे नाकात जराशी गाठ झाली त्यासाठी. आणि आज स्पेशल त्याच्या मोठ्या मुलाचा बड्डे पण आहे. म्हटलं बोलता पण येईल, त्याला भेटता पण येईल आणि बड्डे पण होईल, त्यासाठी आम्ही निघालो आहे. तर चला मग तिथे गेल्यावर भेटूया आणि जाता जाता काय जरा फिरता इकडे तिकडं, तर बघूया. चला. काय ग? हां? किंडर जॉय घेतलाय. आणि कोणाच्या बड्डेला चाललीस? दादाच्या? काय तर पती दे किंडर जॉय खातात बघा, एवढे मोठे होऊन किंडर जॉयवाले. किंडर जॉय दाखवा जरा. ये चला. अहो चालवत्या ते पहिल्यांदाच रिक्षा. काय येते काय? बस बस. सावकाश जा. <laughs> अहोनी पहिल्यांदाच रिक्षा चालवलेली. तर आम्ही पोचलोय ताईकडं आणि बड्डे बॉय काही लाजतोय, त्याला दाखवायचं नाहीये फेस, त्यामुळे तो लाजा लागलाय. <laughs> तो आत्ताच नाही, तो नेहमीच लाजतो. व्हिडिओ फोटो काढू शकतोय पण व्हिडिओसाठी तो अजिबात नकोच म्हणतोय, त्यामुळे व्हिडिओ काही काढत नाही. ठीक आहे, तर चला. आहो चाललेत रिक्षा, म्हणजे आहोन पहिल्यांदाच रिक्षा चालवलेली आहे, तर कशी चालवतात का माहिती, बघूया. चला आता आपण.
माझं काढायला.
हा बघा बर्थडे बॉय बघा,
ए ए, माझ्या व्हिडिओ मध्ये माझं फेस
बर्थडे बॉय बघा लाजतोय बघा अक्षरशः. त्याला व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये यायलाच नको म्हणतोय.
नाही, तसं मी व्हिडिओ काढन तसं काय नाही. मग माझं पण चॅनल आहे ना, माझं पण चॅनल काहीतरी ठेवावं लागेल ना त्याला.
हा?
फोटो सेक्शन चाललंय बघा. Birthday boy.
एक पट्या काय माहिती कुठे बॉय.
Photographer mister Prashant Patil.
चल पिली, चला लावू पिली बाई. काढा पटकन पटकन काढा.
तिला वाटतंय फटाका म्हणून ती कानात बोटच घालून थांबली आहे कधीपासून.
इकडे इकडे साऊ नाही एवढ्या लांब.
वाकड्या किती का?
अरे मग आता केक करते.
हा, लाव त्याला, त्याला लाव.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omkar, happy birthday to you,
Bye brother.
Happy birthday to you.
आता झालं की, गेलं की.
गेलं.
काय पाहिजे? घे जा, घे जा.
जा, घे घे घे.
तुला संपवायचं आहे ते, घे. ते नाही.
घे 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 तू घे.
भावाने काय आणले बघा, छोट्या भावाने मोठ्या भावासाठी gift.
इकडे दे, मी तुला देते नॅपकिन. हा पिली, हात पकड. इकडे इकडे नाही, इथंच पकड, इथं थांब. बघा, त्याचं नाव दिसायला पाहिजे म्हणून जातोय.
My dear.
Unbox कर.
करू, आताच करू.
हा.
व्हिडिओ काढतो.
काय त्याच्यात बघूया.
जास्त गेम खेळतोय म्हणून आहे ना त्याला कॉड आणलाय वाटतं. पिल्या आधी सिंगेत जाडले बी दिदी.
का का
बोला.
हो, काय?
केक लावलाय.
लावलंय ना?
हे धर रे, तुला हात पुसायचा आहे का?
अरे, पेन आणलं का?
अभ्यास कर म्हणून.
अरे, मला वाटलं कॉड आहे.
काय? तुझे पेन लवकर संपतात ना म्हणून. लय लय भारी gift आणलं पिल्या तू.
एक नंबर युनिक gift आणलेला आहे. वर्षभर चालणार आता, काय टेन्शन नाही. छान आहे.
काय घे.
काय?
ती पण एक्सायटेड होती काय gift म्हणून.
Thank you, thank you.
Welcome.
Birthday special काय बनवले आज जेवायला?
आज का?
हा.
झणझणीत चिकन रस्सा.
वाव.
काय मी बोलला असतो
काय भात भाकरी.
भाकरी स्पेशल, स्पेशल भाकरी. चला मग आता मस्त असं जेवूया. हा चिकनचा बेत आहे. बड्डे वगैरे झालेला आहे. आता मस्त पीठ जेवणार आहे. ताईने मस्त असं झणझणीत चिकन केलेलं आहे. तर चला. चला आता निघतोय आम्ही.
अरे सरका कुठं?
पिल्या, birthday boy, wish you again many many happy returns of the day. पिल्या चल, पेशंटला बघायला आलोय. हाच तो पेशंट तुम्हाला सांगितलं होतं मी. चल
कोणत्या अँगलने वाटतं पेशंट?
बाय.
चल या.
येणार नाही का सोडायला?
ती पिल्ली बसली बघा रेडीमध्ये.
झोप आली का काय?
तर आम्ही आलोय घरी आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओ आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला चांगला वाटला असेल. आत्तापर्यंत सगळे व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केला, त्यामुळे thank you so much. तुम्ही असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. मी नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.